काय माय, माझ्या सासूला Ladaki Bahin योजनाचे 3000 रुपये आले तर मला तर एक सुद्धा रुपया नाही गाला. माय युशी गोशी गय. मग सुनाला विचारते माय, त्यांना आले नसले तरी बरं आहे.
आता बाया बाया बाया, अगं माय सुनबाई पडाय तरी काय झालंय माय तुला फरशीवर घेशील डोसका फिसका फोडून राखता बोंबळ होतील. कशाला आली ती इदूळच्या पारी, काय काम होतं तुझं?
काय सांगू मावशी तुम्हाला, माझ्या माग लय घोरपाप झाला व, माझ्या सासून लय धोका द्यायला व मला.
अगं काय तरी झालं माय सुनबाई तुला रडायला, एवढे काय सुळपरापत केली का काय कोणी? इदूळच्या पारी रडत आलीच. काय सासून सुळपरापत केलं का काय ग तुला? का सात ताळाची बिल्डिंग बांधायचं कॉन्टॅक्ट फिंटॅक्ट दिलंय तुझ्याकडे? एवढं रडत पडत आलीच माझ्याकडे, काय झालं इतकं असं तुळू तुळू लाल जरद झाली डोळे?
सुनपरापत द्यायला बरं झाली असती, एवढा मोठा माझ्यासोबत अन्याय केला या लय हाय माय युशी गौशी गय.
अगं माय काय अन्याय केलाय ती तरी सांग की मला. अगं तुझं हे ऐकून आणि बघून माझं नुसतं थरकाप सुटलंय की साऱ्या अंगाचं, काय तुला सांगून काय नाही.
काय मावशी तुम्हाला सांगू, तुम्ही आधी ऐका तुमच्या सुनाला बोलवा, ते मेंढरावानी केसाची लांब, चिपटाणी नाकाची लांब, त्याशिवाय माझा एका आत्मा थंड होत नाही वय. त्या लोक त्या दोघीला बोलवावय.
त्या काय करत्याला?
तुम्ही आधी त्या दोघीला बोलवावं, त्यांना एका विचारल्याशिवाय माझा आत्मा थंड होत नाही.
बरं बरं बोलू त्या माय, थांब जरा आता उलसक. पूजा, ऋतुजा, पूजा, ऋतुजा
काय आई? काय आला? काय झालंय?
या इकडं, अशी काम आहे तुमच्यापाशी.
आई काहीतरी झालं नरड फाडायला का म्हणून आरडायला तिदुळा उगा आता.
बाई नकुशा ताई आल्यात होय. माय बरंच तुम्हाला लय दिवसानं आमच्या घराची वाट सुधारली.
माय काय सांगू ग, चिपटाणी नाकाचे मेंढरावानी केसाचे, मला तुमचं तोंड बघायची इच्छा नव्हती तर येळ आली ग माय बघायची. माय चिपटाणी नाकाचे, तुझ्या मायच्या रक्ताचं शपथ सांग, तुला 3000 रुपये आले.
अहो माय सोडा की हात, हात काढा की माय. अहो माझा श्वास गुदमरला की तुमच्या 3000साठी मला मारून टाकता गो काय मग?
माय मेंढरावानी केसाचे काय तोंडाचे, तुला सांग की ग खरं 3000 रुपये आलेत का ग?
अहो माय नरड तरी सोडा की माय, काय तुम्ही घाट्या दाबाय आला काय आमच्या इथे इदुळच्या पाऱ्याला?
तुझ्या मायच्या रक्त शपथ खरं सांग ग, तुला 3000 रुपये आलेत का? नाही तुझ्या पुढे मी तोंड झाडू घेते बघ.
अहो लागल.
डोळे पुसायला लागले या.
किती चाबरी आहेस ग, किती चरबट आहेस ग तू. हा दाटून डोळे पुसायल्यावानी केलं या आणि किती नखरा करायला लागली या.
कुणाला म्हणला तर चार बटन चाबरट, तुमचा खानदान असेल की चार बटन चार बट, मला म्हणतात वय चार बटन चार बट.
काय बोलती माय, तीन ताळातलं आणि सप्ती पाताळातलं.
होय काय तोंडाचे तुझा लय जिभा चालायला लागली का? गळ्यापासून असं उपसून घेईन.
मयू.
तुला काय झालं भेडा चिपटाने नाकाचे भीतीचा दगडावाने वागतीच मनकावडे राधा घोडगडी दादा धरते की बायन लगामच नाही. बरं ती जाऊ द्या, ते आता खरं सांगा तुमच्या अकाउंटला किती किती पैसे आले तर?
3-3 हजार आले तर.
3-3 हजार.
बाई तड़प तड़प एक दिन से आग निकलती रही, मुझको सजा है प्यार की, ऐसा क्या गुनाह किया हम लुट गए, हाँ लुट गए, हम लुट गए तेरी मोहब्बत से. तड़प तड़प एक दिन से आग निकलती रही, मुझको सजा है प्यार की, ऐसा क्या गुनाह किया हम लुट गए, हाँ लुट गए, हम लुट गए तेरी मोहब्बत से.
माय नकुशाताई, तुमच्या नाही का अकाउंटला 3000 रुपये पडले?
पडलेच नाही तर का काय की गे माय अकाउंटला पैसे, म्हणूनच इतकी जीवाची लाई लाई करून गेली माय बिचारी सुनबाई.
माय तुम्ही दोघी माझ्या दुखाव का मी चोळायला लागला. अरे काळा की माझ्या सासूला काटा आणि आमाबाईचा नाईटा. बाई तुमच्या दोघीला काय सांगू, तीन दिवस माझा गोड बुडू बुडू काटा काढलाय ग. असं वाटायला लागलं हिरी काय का तिला पाणी प्यायला न्यावं आणि तिथं बुडू बुडू हाणावं.
आहा हा, मैं तर म्हणलं माय माझी सून लय चांगली हाय. आता मला पैसे पडले तर हिला एखादी साडी घ्यावी, हिला काय नट्टाई खोबाई घ्यावं. अगं काय काय बोलतेस माझ्याबद्दल? अगं ग ग, एवढी खटाळ असतील म्हणून मला माहित नव्हतं की आता तुझ्या हातावर एक रुपया बी हागत नाही. बघतो आता.
आत्या ए माय आत्या, माझ्या हातावर 1 रुपया हगू नका व, फक्त 1000 रुपये हगा, नाही तर तुम्हाला का हिरीमध्ये ढकलूनच देते.
अगं मला हिरीत ढकलून दिल्यावर लय दोन्ही दोन्ही हातानं खाशील, लय गोवाच्या गौऱ्यावळी जाशील की माय रस्त्यानं.
तुम्ही मेल्यावर मी काय दोन्ही दोन्ही हाताने नाही खात, मी एकच हाताने खाते माय. मला दोन्ही हात भरले का मला आहे का किसन येते माय, मी आहे का एकाच हाताने खाते माय.
बघा बघा माय मावशी, माझ्या मरणाला कशी टपून हाय. बघे पांढर तोंडे, बघे काळ्या झुर तोंडाची मेंढरावणी केसाची.
आता आम्ही काय बघावं माय, आता तुमची सुनन आम्ही काय बघावं तिला?
तुम्हीच बघा माय निहळून, तुमच्याबद्दल लय गोड गोड बोलली इदुळवर आम्हाला.
माय जानू मावशी, तुम्हीच तुमच्या सुनाला खालून वरून न्याळावं. इदवर का नाही लय मुका घ्यायचं बोलत होते तुमच्या बाऱ्यामध्ये तुमची सून.
आत्या ए माय आत्या, तुम्ही जर मला 1000 रुपये नाही दिले तर मी आहे का जेवत पण नसते या, मी जाणार कुठे पण आता घरी सुद्धा येत नसते या.
माय लय नखरे करू नको, तसे येड्यावानी करू नको. अगं तुला एक रुपया सुद्धा देत नसते या. मला वाटलं होतं माझी सून लय देवावानी असल, माझ्या बारात लय चांगलं बोलत असल. माझी सून तर मावशीच्या घरी येऊन चांगलंच देवारा लावायली की.
तुम्ही जर मला आहे का 1000 रुपये नाही दिले तर बघा मी हाणून घेत असते या.
माय लय लागलं असन गय माय, हिरवं निळं झालं असन. चल माय तुला दवाखान्यात नेते. अगं लय लागले गय माय, चल तुला दवाखान्यात नेते चल.
तुम्हाला 1000 रुपये द्यायचे आहेत का नाही द्यायचे?
बरं तुला 1000 रुपये देते, पण ते आता नवीन आलेला डान्स आहे का, खाली वाकून कंबर हलवायची आणि ती मला करून दाखवायचा तरच तुला 1000 रुपये मिळतील.
एका चुटकीत करून दाखवते की दिवस मला काहीच काम नव्हतं की हीच डान्स करत होते की. आता बघा गाणं
तसंच कर की माय.
मला गाणं येत या. बर टू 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 सॉंग वाजवते. टू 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 थांबा थांबा. To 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 to. झालं की?
टिवटिवी अर्धल्यावर काय डान्स करीत होतीस ग? का टिवटिवी डान्स आलाय आता नवीन?
आता बघा मावशी, आता आम्ही तिघी पण डान्स करून दाखवतात.
बरं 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 दावा माय, बघू द्या माय मला तरी कसला आहे ती तरी.
आता ती नवीन डान्स करून दाखवायचा बघ, येत नाही ती तसलं मला काही सांगायचं नाही, नाहीतर मी पैसे देत नसते.
झालं की. काढा 500 रुपये.
कसं वाटलं लाडक्या बहिणीचा डान्स?
नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल ना तर लवकर लाईक, फॉलो, सपोर्ट आणि शेअर करा आणि लवकर लवकर कमेंट करा. धन्यवाद. I love you.
धन्यवाद.